मित्रांनो, बऱ्याचदा कांद्याचं बियाणं टाकल्यानंतर त्याच्यामध्ये शंभर टक्के जर्मिनेशन होत नाही. कधी कधी तर फक्त आणि फक्त पन्नास टक्क्यापर्यंतच बियाणं आपल्याला उगवलेलं दिसतं. यामध्ये मित्रांनो शंभर टक्के जर्मिनेशन होण्यासाठी कांद्याचे बियाणे उपचारित कसे करावे, म्हणजेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांद्याचे बियाणे उपचारित करत असताना त्याच्यामध्ये कोणकोणते बुरशीनाशक वापरावे, कोणकोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा, शिवाय कोणकोणत्या जैविक औषधांचा आपण वापर करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की जेणेकरून कांद्याचं बियाणं टाकल्यानंतर शंभर टक्के जर्मिनेशन व्हावं. तर मित्रांनो, जे आपण कांद्याचं बियाणं वापरत असतो ते चालू वर्षाचं असणं गरजेचं आहे. जर मित्रांनो चालू वर्षाचं जर बियाणं असेल तर ते शंभर टक्के जर्मिनेशन होण्यासाठी मदत होत असते. परंतु मित्रांनो जर तुम्ही जुने बियाणं जर वापरत असाल तर जुने बियाणं जर वापरलं तर त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जर्मिनेशन हे कमी झालेलं आपल्याला दिसून येणार आहे. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की आपलं जरी नवीन बियाणं असेल तरी देखील टाकत असताना जर आपल्यापासून काही चुका वगैरे झाल्या असतील तरी देखील त्याच्यामध्ये जर्मिनेशन आपल्याला कमी झालेलं बघायला मिळत असतं. तर मित्रांनो, नवीन कांद्याचं बियाणं टाकत असताना योग्य तो बियाणावर बीज उपचार करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, बीज उपचार करत असताना एक चांगल्या प्रकारचं सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून जे उगवलेले बीज आहे ते बीज बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊन ते मरणार नाही यासाठी तुम्हाला एक बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जैविक बुरशीनाशक वापरू शकतात किंवा त्याच्यामध्ये जे केमिकल म्हणजे जे बाजारात उपलब्ध आहे त्या बुरशीनाशकांचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मग त्याच्यामध्ये जे बुरशीनाशक वापरणार आहात मित्रांनो तुम्ही केमिकलमधलं, तर त्यामध्ये तुम्ही साप बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर एव्हरगोल्ड नावाचं जे बुरशीनाशक आहे त्या बुरशीनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, साप बुरशीनाशक असो किंवा एव्हरगोल्ड असो किंवा रोडोमिल गोल्ड असो, याचा जर वापर तुम्ही बीज उपचाराकरिता जर करत असाल तर त्याच्यामध्ये तीन ते चार ग्रॅम प्रति किलो कांद्याच्या बियाणामागे तुम्ही याचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर जैविक जर बुरशी वापरत असाल तर त्याच्यामध्ये सुडो एम एल झालं किंवा ट्रायकोडर्मा झालं यासारख्या जैविक बुरशीनाशकांचा देखील बीज उपचाराकरिता तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, यामध्ये हे जे तीन चार केमिकलचे जे बुरशीनाशक सांगितले त्यापैकी एक किंवा याच्यामध्ये जैविक आहे त्या जैविकमध्ये कुठलंही एक बुरशीनाशक तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये जर्मिनेशन होण्यासाठी किंवा उगवण्यासाठी नवीन जे कन्सल्ट म्हणून जे औषध आलेलं आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर बावस्कर टेक्नॉलॉजीचं जे जर्मिनेटर आहे या जर्मिनेटरचा वापर करू शकता. यापैकी कुठल्याही एकाचा वापर बीज उपचार करताना तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम बियाणं उपचारित करण्याकरिता एका टबमध्ये व्यवस्थितपणे जे बियाणं उपचारित करायचं आहे ते बियाणं घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जे बुरशीनाशक वापरत असाल त्या बुरशीनाशकाचं योग्य ते प्रमाण त्या बियाणामध्ये टाकून घ्या. त्याचबरोबर जे जैविक औषध आहे त्याच्यामध्ये बायोधमन झालं, बावस्कर कंपनीचं जर्मिनेटर झालं किंवा तुम्ही कन्सल्टचा जर वापर करत असाल तर ते औषध व्यवस्थितपणे लिक्विड फॉर्ममध्ये असलेलं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे त्या बीजला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या औषधाचा व्यवस्थितपणे लेप त्याला लागल याची काळजी त्याच्यामध्ये घ्यायची आहे. जर थोड्याफार प्रमाणामध्ये जर बियाणं ओलं झालं तर बियाणं थोडंफार हवेत जर ठेवलं तर ते व्यवस्थितपणे सुकून जातं, परंतु त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे बारीक लेअर तयार होईल या पद्धतीने तुम्ही त्याला ते औषधं चोळायचे आहेत. चोळल्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस आपण बियाणं टाकतो, बियाणं टाकल्यानंतर व्यवस्थितपणे वाफ्यामध्ये चाळून घ्या, त्यानंतर त्याला पाणी द्या. पाणी दिल्यानंतर रोजच पाणी देत बसू नका. जर जमिनीचा तुमचा जो अंदाज आहे तो अंदाज व्यवस्थित बांधून त्याच्यामध्ये पाचव्या किंवा सहाव्या दिवशी दुसरं पाणी त्याला द्यायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही कांद्याचं बीज जर उपचारित केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला उगवलेलं तुमचं जर्मिनेशन झालेलं तुम्हाला कांद्याचं रोप दिसणार आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.